म्हणतात की सगळं सोंग जमतं पण पैशाचं सोंग जमत नाही.
हम्म.
आमचं अजितदादाला एवढंच सांगणे, अजितदादा साहेब तुमचं सत्तर हजार रुपये सिंचन घोटाळ्याचं सोंग जमलं, तुम्हाला सरकार बनवण्याकरता पन्नास खोक्याचं सोंग जमलं, तुम्हाला जर शासनाची तुम्हाला आता शक्तिपीठाला सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा विरोध असताना ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये कोटीचं.
हम्म. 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 नमस्कार मंडळी, मी Pramod hatagale आज परभणी जिल्ह्यातील साळापूर या गावामध्ये. पहा आता ह्या गावामध्ये बॅक वॉटर म्हणजे अ, या नदीच्या पलीकडं गंगा आहे. नदीच्या पलीकडं जवळजवळ एक किलोमीटर दूर गंगा आहे आणि त्या गंगेचं हे बॅक वॉटर एक नदी म्हणून तयार झालेली आहे आणि ह्या नदी नदीला नदीला पाणी आलेलं हे पूरसदृश्य परिस्थिती झालेली आहे आणि हेच बॅक वॉटर या गावामध्ये शिरलं होतं. अठ्ठावीस घर बाधित झाले होते आणि या अठ्ठावीस घरांचं पुनर्वसन जिल्हा परिषद शाळेमध्ये केलेलं आहे. आपण ते मागील व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता ह्या नदीच्या पलीकडे जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे ते दाखवण्यासाठी आपण या होडीचा वापर करणार आहोत आणि जीवावरची गोळी आहे मित्रांनो. या होडीच्या माध्यमातून आपण त्या नुकसान झालेलं जी काय शेतजमीन आहे त्या शेतजमिनीवरील पिकांचं नुकसान आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या होडीच्या माध्यमातून आता आपण पलीकडे जाणार आहोत. जाण्यासाठी आता देखील ब्रिज नाही. पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारे यांना कसरत करावी लागते. होडीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना या नदीचे नदी क्रॉस करून त्यांच्या शेतामध्ये जावं लागतं. आतापर्यंत शासनाने त्यांनी शासनाला ब्रिजची मागणी केली, पण आतापर्यंत शासनाने त्यांना ब्रिज उपलब्ध करून दिलेला नाही शेतामध्ये जाण्यासाठी. आता हे तुम्ही पाहू शकता, या नदीमध्ये कमीत कमी दहा ते बारा फूट पाणी असण्याची शक्यता आहे, अंदाज आहे. आणि या नदीच्या पलीकडे जे काय शेतजमिनी आहे, ज्या शेतजमिनीवरील पिकांचं नुकसान झालेलं हे अतोनात नुकसान झालेलं आहे. ज्या शेतजमिनीवरील जे काही सोयाबीन आहे, कापूस आहे, तूर आहे, जे काही कांदा, जे काही खरीप पीक आहे, या सर्व पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि तेच नुकसान दाखवण्यासाठी आम्ही या नदीला क्रॉस करून पलीकडे जातोय आणि हे पहिल्यांदा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही कर करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण याच्यामागे आमचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न शासनापर्यंत गेले पाहिजेत, हेच हाच हेतू आमच्या चॅनलच्या माध्यमातून आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्यासोबत नागरिक आहेत, होडी चालक आहेत. काय सांगाल तुम्ही, हे पावसाच्या अगोदर या नदीला असंच पाणी असतं का?
नमस्कार, माझं नाव गोपीराज सर्जेराव घाटगे.
हम्म.
मी एक शेतकरी आहे आणि साहेब आम्हाला हे आताच पूर नाही, कारण आम्हाला हे जवळपास वीस वर्षापासून ह्या पाण्याचा आम्हाला संघर्ष करावा लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शासन म्हणतो की
हम्म.
शासन म्हणतो की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
हम्म. हम्म.
माझं शासनाला एकच सांगणं आहे, तुम्ही जर शेतकऱ्याच्या मागं खंबीरपणाने उभे आहात तर शेतकरी आज आत्महत्या का करतो?
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही तुम्हाला सगळं सोंग करता येतं. अजित दादा मुख्यमंत्र्याला माझं म्हणणं आहे, अजित दादा म्हणतात की सगळं सोंग जमतं पण पैशाचं सोंग जमत नाही. आमचं अजित दादाला एवढंच सांगणे, अजित दादा साहेब तुमचं सत्तर हजार रुपये सिंचन घोटाळ्याचं सोंग जमलं, तुम्हाला सरकार बनवण्याकरता पन्नास खोक्याचं सोंग जमलं, तुम्हाला जर शासनाची तुम्हाला आता शक्तीपीठाला सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा विरोध असताना ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये कोटीचं सोंग जमलं, पण तुम्हाला शेतकऱ्याकरता जर काय द्यायचं म्हणलं तर तुम्हाला सोंग जमत नाही. तुम्ही शेतकऱ्याला म्हणता कोणतं बी समजून, तर आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की आज आम्ही हाताबाहेर आमची परिस्थिती झाली, आज आता आत्महत्या करण्याची आमची परिस्थिती झाली, पण आमच्या लेकरा बाळाकडे बघून सरी सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं. आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आमचं शासनानं आमची एवढीच मागणी आहे, आम्ही हे बॅकवॉटरचं पाणी शासन म्हणते की इथून आवाजावक नसल्यामुळं नाबार्डमध्ये इथला पूल पडलेला आहे, पण आमचं शासनाला जवळपास दोन हजार दहापासून प्रत्येक आमदार येतो, आमदाराला आम्ही प्रत्येक मागणी करतो की आमदार साहेब आम्हाला तुमच्याकडून कुठली अपेक्षा नाही, आम्हाला फक्त इथून जाण्याकरता शेतकऱ्याकरता एक ब्रिज तयार करून द्या. पण ज्यावेळेस आमदार निवडून येते त्यावेळेस आमदार म्हणते की आल्याच्या नंतर तुमचं पहिलं काम तुम्हाला ब्रिज करून देतो, पण आमचं आतापर्यंत कुठल्याही आमदारानं आम्हाला ब्रिज करून द्यायला नाही. कारण इथं म्हणतं की तुमच्याकडं शेतकरी जवळपास साहेब आमच्याकडे जवळपास इथं दोन हजार शेतकरी रोजचे आवक जाणं करतात. आमच्या जीवावरची गोळी असताना आम्ही इथून रोज जातो येतो, आमचे जनावरे पलकडे पूर्ण आमची जी शेती आहे ते आमचा पूर्ण शेतीवर उदारनिर्वाह आहे. आमच्या शासनाला एवढंच म्हणणं आहे, आम्ही जर जास्त जर आम्ही आमदाराच्या मागं लागलो तर जास्तीत जास्त आम्हाला ते फक्त लेटर देतात आणि ते म्हणतात की आम्ही पाठपुरावा करतो. आम्हाला आतापर्यंत फक्त कागदोपत्री घोडे नाचवले ते आम्हाला प्रत्यक्षात कुठलीही काय दिले नाही. आणि ह्या सरकारनं आमदार उभा टाकली की याला एक एक मतदान दोन दोन हजार रुपयाचे घरात बारा बारा वाजता येऊन आमच्या घरात उघडीत आणि म्हणतात की आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो. साहेब याला आधार कार्ड दाखवले की दोन हजार रुपये येतात, पण प्रत्यक्षात निवडून आलं याला इकडे शेताकडे पाहण्याची याच्याकडे लक्ष नसतो. यांना काल आमच्या गावामध्ये पालकमंत्री आलत्या, आमच्या आमच्याकडं पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आबा आलते, पण मकरंद पाटील आबा शाळेतूनच वापस जाऊ लागले. ते म्हणले मला तिथपर्यंत यायला टाइम नाही. मला सांगा तुम्ही आमच्या एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस म्हणले की शेतकऱ्याला वाऱ्या सोडणार नाहीत. आतापर्यंत यानं नुसती घोषणा केली की शेतकऱ्याच्या पाठी आम्ही खंबीरपणे उभे, तरी आमची शासनाला एवढी तळमळीची विनंती आहे की यांनी ताबडतोब आमच्या ह्या ब्रिजचं जी आमची मागणी आहे, आमची आम्ही प्रत्येक आमदाराला प्रत्येक मंत्र्याला निवेदन दिलं, पण त्यानं आमचे नुसते कागदोपत्री घोडे नाचले, प्रत्यक्षात आम्हाला कुठलीही त्यानं निधी देऊन आम्हाला ब्रिज आम्हाला दिलेला नाही.
महाराष्ट्रातील आमदार खासदार निवडणुकीच्या तो निवडणुका तोंडावर आल्या की शेतकऱ्यांना आश्वासन देतात आणि निवडणुका संपल्या की त्यांचे आश्वासनं पण गायब होतात. आज मी साळापुरी गावात आहे, तुम्ही पाहू शकता की तो तो दिसतो ना तुम्हाला, तो उभा ऊस अक्षरशः पाण्यामध्ये पोहताना दिसतोय तुम्हाला, तुम्हाला दिसतो ऊसच आहे ना ते, तो पहा ऊस उभा ऊस पाण्यामध्ये बुडालेला आहे. असं वाटतंय मंडळी की एखाद्या चित्रपटामध्ये कसं एका जंगलामध्ये एक अभूतपूर्व नदी असते, एक अमेझिंग नदी असते असंच वाटतंय इथं मला प्रवास करताना. शेतकऱ्यांचं जे काय दुःख दाखवण्याचा प्रयत्न करतो ते दुःख दाखवण्यासाठी अशा प्रकारचा प्रवास करून आम्हाला त्या शेतामध्ये जायचं आहे. जवळजवळ दहा मिनटापासून आम्ही ही होडी चालू ही होडी चालू आहे आमची, दहा मिनटापासून प्रवास चालू आहे, तरी देखील शेत आत आता देखील आलेलं नाही. आणि हे जोखमीवर जो जोखमीवरची गोष्ट आम्ही करून शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही पाहू शकता या कडीने हे झाडं देखील, लिंबाचं झाड पहा, लिंबाचं झाड देखील झाड पाण्यामध्ये बुडलेलं आहे. मग नगदी पिकांचं काय हाल झालेले असतील. आता तुम्ही मंडळी हे पाहताय ना, ह्या पाणी पाणी आहे ना, या पाण्याखाली जमीन आहे, या जमिनीवर सोयाबीन कापूस होता, पण आता सगळं काही बदलून गेलं आहे. या जमिनीचा नकाशा बदललेला आहे, या जमिनीचं भूगोल बदललेलं आहे. त्यामुळे कळत देखील नाही की या शेतकऱ्यांना आमची जमीन कुठं आहे. असं अशी परिस्थिती, विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कॅमेरामॅन राजेश लटपटेसोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा.